पेप्सी ठिबक म्हणजे काय इथून सुरुवात करावी लागते. चिडकांडी मारणारी जी प्रीपंच पेप्सी आहे तिच्यात आणि आमच्या 11,500च्या पॅकेजमध्ये काय फरक आहे? आत्ता विषय असा आहे की तुम्ही 10 रुपये मीटरवाली जी लाख रुपयाची नळी भेटते 1 एकरची, ती वापरली तरी हे सर्व प्रॉब्लेम लागू आहे. आणि आमची 11,500 रुपयाची पॅकेजवाली वापरली तरी हे सर्व प्रॉब्लेम लागू आहे. तुमच्याकडे जर जुने पाईप असतील तर तुम्ही आमच्याकडनं पाईप घेऊ नका.
जुने पाईप आहेतच आपल्याकडे.
तुमच्याकडे फिल्टर जुनं असेल तर फिल्टर घेऊ नका. आमचं कोटेशननुसार जे रेट आहे, जेवढे प्रॉडक्ट तुम्ही मागाल आम्ही तेवढे देऊ. शेतीमध्ये काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगतो. ज्या धंद्यामध्ये फिनिश गुड आपल्या हातात नसतो त्या धंद्यामध्ये खर्च कमी ठेवणं हा एकमेव मार्ग असतो.
हा एकमेव
आणि बरेच लोक आम्हाला प्रश्न विचारतात, तुमची नळी व्हर्जिनची का?
पेप्सी ठिबक आहे, तिचं लाईफ जे आहे ती
हां, नाही, मुळात काय माहिती आहे का, आता आपण जर पेप्सी ठिबक म्हणजे काय इथून सुरुवात करावी लागते. कारण आम्ही जी पेप्सी ठिबकची व्याख्या देतो ती म्हणजे ती प्रीपंच पेप्सी. म्हणजे आपण जे पेप्सी कोला खातो ना, ते 1 रुपयाचा पेप्सी येतो, बर्फाचं पाणी असतं मग थंड करून, तर त्या पेप्सीचं जे आवरण असतं बरोबर, ते प्लॅस्टिकला आम्ही पेप्सी म्हणतो की जे आम्ही अखंड देतो. पेप्सी जे बनवणारे काय करतात की तिच्यात तेवढं पाणी भरलं की त्याला सील करतात आणि कट करतात, म्हणून ते तसं बनतं. आम्ही अखंड देतो, आम्ही त्यांना पण सप्लाय करतो बरोबर. तर त्या पेप्सीमध्ये अडचण काय असते की त्याला फक्त छिद्र पाडलेलं असतं, तर तिच्यात पाण्याचं नियोजन नसतं, तिच्यात चिरकांडी उडते बरोबर. पण तुम्ही जर आमच्या 11,500 रुपयाचं जे पॅकेज आहे त्याच्याबद्दल जर चर्चा करत असाल तर त्याची थिकनेस या पेप्सीपेक्षा डबल आहे, तर आम्ही याला पेप्सी म्हणत नाही पहिला. दुसरं की हिच्यात चिरकांडी नाही उडत, हिच्यात ड्रिपर लावलेलं आहे. इथे सॅम्पल नाही आहे नेमकं, हां, त्याला ड्रिपर लावलं आहे. तर प्रत्येक झाडाला तासाला जर तुम्ही 4 लिटरचं घेतलं तर 4 लिटर पाणी पडेल, तासाला जर 2 लिटर घेतलं तर 2 लिटर पडेल.
आपण जे 1150
आता चिडकांडी मारणारी जी प्रीपंच पेप्सी आहे तिच्यात आणि आमच्या 11,500च्या पॅकेजमध्ये काय फरक आहे की ती जी प्रीपंच पेप्सी आहे ना, ती जास्तीत जास्त 100 फुटापर्यंतच पाणी नेते. कारण त्याला जसा तुम्ही पाण्याचा दबाव वाढवता तशी ती चिडकांडी मोठी होते, पण पाणी पुढे नाही सरकत. पण ही जी 11,500 रुपयामध्ये जे प्रॉडक्ट भेटतं हिच्यात जशी नॉर्मल ठिबक तुम्ही टाकतात तशीच ही आहे की 16 mm 180 फूट 200 फुटापर्यंत पाणी नेते. तर आम्ही याला पेप्सी म्हणत नाही. याची 2 वर्ष गॅरंटी आहे, पूर्ण जबाबदारी आमची, काहीही तुम्हाला अडचण येणार नाही.
त्याला नाव काय?
याचा आम्ही रेग्युलर त्याचा ब्रँड आहे. आम्ही बघा आता स्वस्त द्यायचं आहे, तुम्ही हा प्रश्न विचारला नाही आम्हाला किंवा तुम्ही स्वस्त कशी देता मग, तर स्वस्त द्यायचं आहे तर आम्ही काय केलं की एक इकोसिस्टीम तयार केली की बाबा आम्ही तुम्ही त्याचं नाव आहे फ्लॅट ड्रिपर, चपटं ड्रिपर येतं त्यात, बरोबर. हां, त्याची वॉल थिकनेस आहे 0.25 mm, बरोबर. ती जी पेप्सी येते ती मायक्रॉनमध्ये जाते, ही 0.25 mm आहे. आता त्याचा जो ब्रँड नेम आहे आमचा तो आम्ही रेग्युलर ठेवला आहे की बाबा रेग्युलर रोजचा आम्ही 200 एकरची ठिबक विकतो कमीत कमी. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही बनवतो, एवढ्या मोठ्या प्रमाणात विकतो, म्हणून आम्हाला त्याची किंमत कमी पडते. आलं? समजा तुम्ही म्हटले की त्याच्यापेक्षा वरचं पॅकेज आम्हाला पाहिजे, तर त्याचं नाव आहे पॉप्युलर. त्याच्यामध्ये ड्रिपर हेच आहे, तंत्रज्ञान हेच आहे, जी थिकनेस 0.25 mmची आहे ती 0.4 mm, 4 mm म्हणजे डबल झाली, बरोबर. आणि त्याचं पॅकेज जातं 13-14 हजारात, फार काही फरक पडत नाही. हा फरक आहे.
एकरी म्हणजे एकरी एकरी असं
एकरी खर्च बोलतोय मी की जिच्यात PVC pipe किंवा आमचा लपेटा पाईप एका एकरला 4 फुटा सरीवर लागणारी नळी, take up, grommet, joiner, filter
मग ते 11,000 वालच.
सहित सहित सहित
आता 300 रुपये वाढवून आम्ही प्लॅस्टिक आयसाय फिल्टर द्यायला लागलो, हे सर्व देतो आम्ही. मग आता ही नळी का वापरावी तुम्ही? कारण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही कुठल्याही कंपनीची ठिबक घ्या, पार तुम्ही अशी एक नावाजलेली कंपनी आहे की जी 10 रुपये मीटरने नळी विकते, तिची ठिबकसुद्धा 5च वर्ष वापरली जाते,
बरोबर. जास्त वापरले जात ते मग
कारण ती चोकअप होते. प्रॉब्लेम ठिबकमध्ये नाही आहे, प्रॉब्लेम आपल्या पाण्यात आहे. प्रॉब्लेम ठिबकमध्ये नाही, आपल्या वापरण्यात आहे, बरोबर.
क्षार आहे, बरंच आहे.
मग जी नळी जर 5च वर्ष वापरली जाते तर आम्ही सांगतोय 11,500 वाली नळी पण 5च वर्ष वापरा, चालते, उन्हात फाटणार नाही.
5 वर्ष चाल.
उन्हात फाटली तर मी बदलवून देईल सर्व. आलं लक्षात? मग आपण खर्च का वाढवायचा? जर तंत्रज्ञान तेच आहे, तंत्रज्ञान तेच आहे, थेंबथेंबच पाणी पडतंय, झाडाला सारखंच पाणी पडतंय, आयुष्य सारखं आहे, तर मग खर्च का वाढवा? बरेच लोक आमच्याकडे येतात आणि आम्हाला म्हणतात ते 0.5 mmची थिकनेस असणारी नळी द्या, 0.7 mm असणारी नळी द्या. आम्ही म्हणतो कशाला खर्च वाढवताय, ठीक आहे तुम्हाला हायर जायचं आहे थोडं तर तुम्ही 0.4 वाली घ्या, ती सुद्धा सफिशियंट आहे. पेन ठीक आहे बाबा, तो चायनाचा 1 रुपयाचा पेन येतो तो नाही वापरायचा तर आपण 10 रुपयाचा घेऊ, 10 रुपयाचा नाही वापरायचा तर 100 रुपयाचा घेऊ. आता तुम्ही 50,000चा जरी पेन आणला तर आपल्याला गरज नाही ना त्याची.
उलट टेन्शन की ते सांभाळायचं आहे.
ते सांभाळायला.
तर तुम्ही ठीक आहे बाबा 11,500चं जे पॅकेज आहे ते घ्या, ते नाही घ्यायचं आहे तर मग आमचं जे 14,000 13,000चं जे पॅकेज आहे ते घ्या.
पेप्सीचा उसाला पेप्सी चांगला का जे तुम्ही ते 11,500?
साहेब हे बघा, आता ऊसाबद्दल जेव्हा बोलायचं आहे तर ऊसामध्ये ठिबकचा सर्वात महत्त्वाचा मुख्य प्रॉब्लेम काय, तुम्ही आधी सांगा मग मी सांगतो काय प्रॉब्लेम आहे. तुम्ही वापरली ठिबक आधी,
वापरले ना.
काय प्रॉब्लेम आले? उंदरांनी खाल्ले, पहिला प्रॉब्लेम, बरोबर.
उंदीर खातात, कामगार तोडतात,
चोकअप शारनी
दुसरा प्रॉब्लेम, क्षारांनी चोकअप झाले. तिसरा प्रॉब्लेम,
काढताना कामगाराकडून ते ऊस काढताना वगैरे ते
बरोबर. पुढचा प्रॉब्लेम, ऊस मोठा झाला आणि ऊस जर झोपला तर नंतर नळ्या निघत नाही. ऊस मशीनने जेव्हा कट होतो तर नळ्या खराब होतात, बरोबर.
खराब होतं.
आत्ता विषय असा आहे की तुम्ही 10 रुपये मीटरवाली जी लाख रुपयाची नळी भेटते एक एकरची, ती वापरली तरी हे सर्व प्रॉब्लेम लागू आहे.
येणारच आहे.
आणि आमची 11,500 रुपयाची पॅकेजवाली वापरली तरी हे सर्व प्रॉब्लेम लागू आहे.
हा, सगळ्याला लागू आहे.
उलट हिच्यात फायदा काय आहे की बघा, पाईप खराब होत नाही, टेकअप ग्रोमेट जॉईनर खराब होत नाही, बरोबर, तुमचं फिल्टर खराब होत नाही. समजा तुमची नळी नंतर निघाली नाही, उंदरांनी जास्ती खाल्ली, फक्त 3,000 रुपयाची नळी घ्या, सॉरी बंडर घ्या तुम्ही, 2200 रुपयाचं बंडर येतं ते, बरोबर, म्हणजे 6,000-6,500 रुपयाची नळी घ्या, परत ठिबक नव्याने चालू.
2200चा.
जो PVC pipe आहे ना, हा 20 फुटाचा लांबीचा यायचा, तर दूरच्या शेतकऱ्याला तो मागवताना यायचा. मग याच्यावर पर्याय काय, तर आम्ही त्याला 10 फुटाचे तुकडे करून द्यायचो की बाबा तुम्ही जोडून घ्या.
मागवत. हां, बरोबर.
म्हणजे ओडिसा, UP, Bihar ह्या एरियाचे लोक इथे दिवस दिवसभर बसायचे की नाही, वो मत बोलो उधर से लो, उधर कुछ नहीं मिलता, आप दो. मग ठीक आहे बाबा, आम्ही एक काम करतो, त्याला 10 फुटात कट करून देतो, तू जोडून घे तिकडे. हा एक पर्याय झाला. दुसरा पर्याय, आता आम्ही जो फ्लेक्झिबल पाईप बनवला आहे तो सेम हेच ग्रोमेट हेच ड्रिल त्याला लागतं, ते वापरा, म्हणजे तोही प्रॉब्लेम संपला. अजून काही?
म्हणजे तुम्ही आता जे 2200 रेट सांगितलं आपल्याला 2200चा तो
हां, 11,500 11,800 रुपयाचं पॅकेज ते वापरा.
तेच पॅकेज आणि 2200 किंवा नेमकी
त्याच्या वर जायचंय
तर 13 14,000.
नाही
14,000 वालो, त्याच्या वर
किंवा नुसतं आपण तुमचे ड्रिपच घेतले तरी चालू शकतात.
हां, तुमच्याकडे जर जुने पाईप असतील तर तुम्ही आमच्याकडनं पाईप घेऊ नका.
जुने पाईप आहेतच आपल्याकडे.
तुमच्याकडे फिल्टर जुनं असेल तर फिल्टर घेऊ नका. आमचं कोटेशननुसार जे रेट आहे, जेवढे प्रॉडक्ट तुम्ही मागाल आम्ही तेवढे देऊ.
मग काय विषय, त्याला नाव फ्लॅट पाईपच म्हणतो आपण.
आम्हाला काही त्याचं जे ड्रिपर आहे ना ते चपटं आहे, म्हणून त्याचं टेक्निकल नाव फ्लॅट आहे.
ड्रिपर. हां, फ्लॅट
ते जे एमिटर आहे त्या ड्रिपरला टेक्निकल भाषेत एमिटर्स म्हणतात, हु एमिट the water, बरोबर. तर ते जे एमिटर आहे ते चपटे म्हणून ते फ्लॅट ड्रिपर.
Flat dripper.
बरं, तुमच्या माहितीकरता सांगतो की हेच ड्रिपर ISI वाले सुद्धा वापरू शकतात. ॲज पर BIS हे ड्रिपर चालतात.
नाही नाही, माझ्याकडे
आम्ही म्हणजे स्वस्त आहे म्हणून हलकं काहीच नाही देते.
नाही नाही, माझ्याकडे समजा बाकी पाईप आहे सगळं, फक्त ड्रिपर नाही.
सर्व सर्व तुम्हाला जे
तर ड्रिपर तुमचे 22 साधारण 3 ह्याच्यामध्ये
2200 रुपयाचं एक बंडल येतं, तुम्ही 3 बंडल घ्या, संपला विषय. आमचं काही बंधन नाही, काही जबरदस्ती नाही.
नाही, ऑलरेडी आहेच.
हां, मग बरोबर आहे ना, खर्च कशाला करायचा?
हा पहिल्यापासून. हां,
आम्ही बी तर हे बघा, शेतीमध्ये काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगतो की तुमचं जे फिनिश गुड आहे, शेवटचं जे प्रॉडक्ट आहे त्याचा रेट तुमच्या हातात नाही,
सगळ्यात महत्त्वाचं ते ते तर आहे.
बरोबर? तुम्ही समजा आता दसऱ्याच्या हिशोबाने, दिवाळीच्या हिशोबाने झेंडू लावले आणि जर अमाप झेंडू आले, झाला कचरा.
झाला कचरा द्या.
मग ह्या परिस्थितीमध्ये शेतीची ही मागणी आहे की आपण खर्च किती कमी करतो.
कमीत कमी खर्च केला पाहिजे.
झेंडू 10 रुपयाने जरी गेला तरी आपल्याला फायदा झाला पाहिजे आणि 30ने जरी गेला तरी फायदा झाला पाहिजे. मग तुम्ही जर खर्च 30च्या हिशोबाने करून ठेवला आणि तो जर 20ने गेला तर तुम्ही लॉसमध्ये जाता.
बरोबर.
दुसरा काही सांगा, तुम्ही सांगा की बाबा वेगवेगळ्या अर्थशास्त्राच्या नियमानुसार दुसरा काय पर्याय? ज्या धंद्यामध्ये फिनिश गुड आपल्या हातात नसतो त्या धंद्यामध्ये खर्च कमी ठेवणं हा एकमेव मार्ग असतो, बस, बाकी काही मार्ग नाही.
हा एकमेवच मार्ग आहे, बाकी नाही.
अजून काही डाऊट तुमचे?
काय बरोबर.
शेवटचं वाक्य अगदी बरोबर आहे. शेवटचं वाक्य अगदी बरोबर आहे.
अहो, सर्व अभ्यास केल्यानंतर ते वाक्य आलंय की बाबा समजा मला पण उद्या माझी तर शेती आहे, पण आता कसं आहे की वडील करतात, काका करतात, करा तुम्ही, पण ज्या दिवशी मी करेल तर काय काय शेतीचे प्रॉब्लेम आहे, काय नियम लक्षात घेतले पाहिजे, तर त्यातला हा महत्त्वाचा नियम आहे.
तुमच्याकडे आता वस्तू मागवताना आम्ही, तुमचं तर डीलर नाही तिथं, तर आम्ही मागवताना ते तुमच्या ऑनलाईन मागवत कितके
तुमच्या बारामतीचे 4 दुकानदाराचे नावं सांगेल मी की ज्यांना आम्ही पूर्वी माल द्यायचो, आता बंद करून टाकलं.
जे देतो.
कारण प्रॉब्लेम काय आहे की बघा, दुकानदारांची चुकी नाही आहे, आपण त्यांना दोष नाही देऊ शकत, पण आत्ता जेवढी मी तांत्रिक माहिती तुम्हाला सांगतोय किंवा तुम्ही आमच्या इंजिनियरशी बोलले, कुठेही आमच्या इंजिनियरने घाई केली का?
नाही.
कधीच नाही. की बाबा आमचं मूळ जो थीम आहे, मूळ जो हे काम करण्याचा, की योग्य व्यक्तीला योग्य प्रॉडक्ट जर दिलं गेलं तरच तो खुशी होईल, तरच तो आमचा रिपीट कस्टमर होईल.
तरच ते.
आणि तिथे दुकानात गडबड काय होते की पटापट जे आहे ते द्या आणि मोकळं व्हा. आता तुम्ही काय प्रश्न विचारत होते ते विचारा.
तुम्हाला जर माल मागवायचा असेल समजा मी बारामती किंवा आता भिगवणला येत नाही, पुन्हा आणि बारामती
भिगवणला बहुतेक VRA transport आहे बहुतेक.
आहे. मला ते मी त्याच्यावरच येणार होतो की भिगवणला मला माल मागवायचा आहे आणि तो साधारण तुम्हाला कमीत कमी किती किमतीपर्यंत माल असला पाहिजे असं काय आहे का?
हां, आमचं काही बंधन नाही आहे, काहीच बंधन नाही. तुम्ही 100 रुपयाची वस्तू मागवा, आम्ही देऊ, बरोबर. फक्त काय होतं की त्याचा जो खर्च आहे ट्रान्सपोर्टचा तो कमी जास्त होईल, तर तेवढा बेअर करावा लागेल.
हा तो तो ते बिअर
असं काही बंधन नाही. समजा आता समजा तुम्ही 50,000 रुपयाची ऑर्डर दिली आणि माल तिथे पोचला आणि तुम्हाला एक 500 रुपयाची वस्तू कमी पडली, बरोबर.
तो तर आम्हालाच बिअर करावा. बरोबर.
सर्वात आधी तर आम्ही प्रिकॉशन काय घेतली की आमची अशी एकही वस्तू नाही की जी तुमच्या मार्केटला भेटणार नाही. आम्ही मुद्दामून मोनोपोली काहीही तयार केलेली नाही. आमच्याकडे जे प्रॉडक्ट आहे ते तुमच्या मार्केटलाही भेटते, रेट जास्ती भेटेल, क्वालिटीत काही अडचण होईल, पण तुमचं काम नाही अडणार. आज तुम्ही इथे आले, 25 लोक बसलेले आमचे इंजिनियर. बस फक्त आम्ही बघा, पूर्वी आम्ही जेव्हा हे लोक लावले ना, तर आम्ही यांना टाकलं बंधन की 100 लोक रोज बोलले पाहिजे. आता आम्ही तो आकडा 50वर आणला की घाई नको करा. अहो इथे आमच्याकडे जसं पायलट असतात विमानाचे, तर त्यांना ट्रेनिंग असते की बाबा एवढे घंटे ट्रेनिंग झाली तरच तुला कॉकपिटला बसता येईल, एवढे घंटे ट्रेनिंग झाली तरच तुला विमान उडवता येईल. तशा पद्धतीचा आमचा एक प्रोग्राम आहे की बाबा तुझं एवढे घंट्याची ट्रेनिंग झाली आणि तू हा पेपर पास केला तर हे प्रॉडक्ट तुझ्याकरता ओपन.
हा, ते द्यावं लागतं.
आता बऱ्याच वेळा शेतकरी कंप्लेंट देतात की रेनगनला कॉल केला आणि ड्रिपचं विचारलं तर त्याला माहिती नाही. अहो त्याला नाही ओपन केलं आम्ही ते प्रॉडक्ट, त्याला माहिती नाही, उद्या तो काहीतरी चुकीचं देऊन ठेवेल आणि मग गडबड होईल ना.
हां हां हां, बरोबर.
तर बाबा ज्या मग तो दुसऱ्या इंजिनियरकडे शिफ्ट करेल कॉल की ठीक आहे तुम्ही ही गोष्ट यांच्याशी बोलून घ्या असं. तर म्हणजे त्या पद्धतीने काम करतो. अजून काही
तर काय झालं की माझ्याकडे आताच मी पाईप नवीन म्हणजे डेव्हलप केल्यामुळं हा पाईप घेतले गेले, आता ते आला असणार पाईप.
पाईप घेतले, हरकत नाही ना.
ठीक आहे, पण ड्रीप लागणारच आहे मला पुढं.
आमचं म्हणणं काय आहे, समजा आमच्या रेटमध्ये तुमच्या गावात पाईप भेटतायत ना, आमच्याकडनं बिलकुल घेऊ नका. कारण इतका मोठा भारत देश आहे की आम्ही सांभाळू नाही शकत. आणि बरेच लोक आम्हाला प्रश्न विचारतात, तुमची नळी व्हर्जिनची आहे का, म्हणजे जे एक नंबर मटेरियल, आता हे पुरं गोडाऊन भरलेलं आहे तुम्ही बघितलं. मी त्यांना काय सांगतो की बाबा माझी नळी व्हर्जिनची आहे, याच्याबद्दल काही विषय नाही, पण व्हर्जिनची नळी बनवली, व्हर्जिन काय किलो भेटतं आजच्या तारखेला 100 रुपये किलो, बरोबर. तोही महत्त्वाचा नाही आहे, पण त्यात जे केमिकल टाकले ते महत्त्वाचे आहे. नुसतं साजूक तूप घेतलं म्हणून एखादी वस्तू चांगली नाही बनत ना, ते जाळून टाकलं कसे चांगली लागेल, किंवा योग्य प्रमाणात नाही टाकलं कसं चांगलं, ते बनवणं महत्त्वाचं आहे. तिच्यात जे केमिकल टाकले ते टाकणं महत्त्वाचं आहे.
म्हणजे ते ह्याच्यात टाकताना तुम्ही जे केमिकल टाकले गेले
सर्व टाकले म्हणून मी काय सांगितलं, 11,500ची नळी जर फाटली उन्हात मी जबाबदार, मी जबाबदार. अजून काय सांगू, बरेच लोक म्हणतात तुम्ही 2च वर्षाची गॅरंटी घेतली, तेही सांगतो की 2 वर्षाची गॅरंटी कशी, कुठल्याही कंपनीची ठिबक घ्या, ती जर खराब बनवलेली आहे, ती जर फाटणारे उन्हात तर ती पहिल्या उन्हात फाटेल, तो दुसरा उन्हाला पण वाट बघणार नाही.
बाकी.
आणि जर तिने पहिला उन्हाला सहन केला तर ती कधीच फाटणार नाही. हो, सर्व दुनिया प्लॅस्टिकच्या विरोधात काम करते का, कारण प्लॅस्टिक निसर्गात खराब होत नाही. मग यांची नळी कशी खराब होते, कारण ती चुकीच्या पद्धतीने बनवली आहे. ही जी कॅरी बॅग आहे तिच्यावर बंदी आली कारण त्या निसर्गात खराब होत नाही, बरोबर.
पण त्या जर चुकीच्या बनवल्या आहेत तर त्या फाटतात, बरोबर. तर मग पहिल्या उन्हाळ्यात जर कोणत्याही कंपनीची नळी फाटली नाही तर ती कधीच खराब होणार नाही पुढचे 10 वर्ष 20 वर्ष. म्हणून आम्ही काय म्हटलं बाबा 2 वर्ष की 2 उन्हाळे बघा, एक नाही 2. पण तिने जर 2 वर्षच सहन केलं ऊन तर ती नंतर उन्हामुळे फाटणार नाही, याची जबाबदारी. अजून बोला,
ड्रीपबद्दलच आमचा प्रश्न होतो काही. आणि मग आता बऱ्यापैकी मटेरियलचं तर माहिती झाली तुमची.
काही हरकत नाही. मला फक्त तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
मी बाळकृष्ण गारोडे.
हां,
माझी शेती बारामती तालुक्यात आहे. मी राहतो पुण्यात.
बरं बरं. पुण्यात कुठे?
मी रिटायर पुण्यात मी बालाजीनगर आणि मी रिटायर DYSP आहे.
बरं, ओके. मग कुठे होते शेवटची सर्व्हिस कुठे होती?
मी मुंबई सर्विस.
मुंबईत होते.
हो.
माझं शिक्षण माटुंग्याचं आहे, UDCT माटुंग्यामधून मी पास आउट आहे.
मी
अच्छा, अरे वा.
हे बाळकृष्ण आंबुरे.
मी बाळकृष्ण आंबुरे, मी रिटायर्ड DYSP.
बरं, Okay, तुम्ही पण रिटायर्ड DYSP.
मी सांगलीवरून रिटायर झालो 2021ला.
बरं बरं,
आणि त्याच्या आधीपासूनच शेती चालू केली होती बऱ्यापैकी.
बरोबर
आधी भिगवणच्या जवळ एक 20 किलोमीटरवर छोटं गाव आहे, तिथं माझी शेती आहे.
बरोबर,
मी राहायला पुण्यात आहे, सिंहगड रोडला राहतो, राहायला पुण्यात आहे.
बरं बरं.
मुलं वगैरे काय बघत नाही, ते मलाच बघावं लागतं, पर्याय नाही शेवटी.
आता इलाज नाही,
आणि कुठलं काहीतरी मग बाहेर काहीतरी उद्योग करण्यापेक्षा वेळ गेला पाहिजे.
शेतीत केलेले बरे.
शेती दुसरी कोण करणार, करूच शकत नाही आज ही परिस्थिती.